काही दिवसापूर्वी अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकारातील आरोपी घटनेनंतर फरार झाला होता. या घटनेने अकोल्यात संतापाची लाट उसळली होती. अनेक सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून आरोपीला अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरत होती. पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर फरार आरोपीला मध्य प्रदेशातील इंदोर येथे काल रात्री अटक करण्यात यश मिळवले. अत्याचाराच्या या घटनेच्या विरोधात आज अकोल्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान आरोपीला फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी ठाम मागणी करण्यात आली. या निषेध मोर्चात भाजपा खासदार अनुप धोत्रे, युतीतील मित्रपक्ष तसेच मोठ्या संख्येने हिंदू संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. निषेध मोर्चामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण होते, मात्र पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवून परिस्थिती नियंत्रणात ठेवली.
तो इस घटना के बाद हम अकोला में एक भी घटना होना नहीं चाहिए, इस बात की शाश्वती चाहते हैं और हमारी बहनें, माँ, बेटी सब सुरक्षित रहे, इस बात की शाश्वती चाहते हैं. आज का मोर्चा भी इसीलिए था और हम इस गुनहगार को सिर्फ फांसी और किसी बात में कोई हमें समझौता नहीं करना है, फांसी देना है बस, क्योंकि अब हम सातवीं घटना के लिए तैयार नहीं है. हमें अकोला के लिए सुरक्षित माहौल चाहिए, सभी महिलाओं को अकोला के लिए सुरक्षित का माहौल चाहिए. जय श्री राम.
म्हणणं आहे की ज्यांनी जे ताईंनी सांगितलं तसं आमची पण भावना तेच आहे की बा गुन्हेगारांना फाशी द्यायलाच पाहिजे, कारण की आता जे लहान मुलगी सुरक्षित नाही आहे तर मग जे आमच्या वयाची आहे, जे बाकीची पण आहे लेडीज, त्यांनी काय करावं? आमची पण हेच इच्छा आहे की त्याला फाशीच द्यायला पाहिजे. आता फाशी नाही दिली तर मग नंतर अजून कधीच नाही होणार. एक वेळेस झालं, दोन वेळा झालं, ते घडीघडीमध्ये तेच प्रयत्न करत आहे, पण कोणी पण समोर येत नाही आहे. आमची तेच इच्छा आहे, आता फाशी नाही झाली तर मग अजून पुढे काय होईल ते आता अकोलावासियांना पाहून घ्या. राखी पवन.
6 तारखेला गणेश विसर्जनाच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला एक अल्पवयीन मुलीवरती अतिप्रसंग करण्याचं काम एक जिहादी व्यक्तीने करण्यात आलं होतं. त्याला 7 दिवस जवळपास अटक न झाल्यामुळं सकल हिंदू समाज हा क्रोधित झाला आणि त्याला रिॲक्शन म्हणून आज एक सकल हिंदू समाजाच्या वतीने हजारोच्या संख्येने एक भव्य दिव्य मोर्चा आपल्याला पाहायला मिळाला. आणि निवेदन देखील आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेलं आहे की जो आरोपी 7 दिवस अटक झाला नाही, सकल हिंदू समाजाच्या एक मोर्चाची जाहीर झाल्यानंतर लगेचच 24 तासात त्याला अटक झाली आणि अटक झाल्यानंतर तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, त्याचं चार्जशीट सरकारी वकिलाच्या माध्यमातून स्पेशल एखादा सरकारी वकील नेमून चार्जशीट तयार करण्यात यावं व त्याच्या कुटुंबाला जसा गुन्हा दाखल झाला 6 तारखेपासून तर सातत्यानं त्याला धमकवण्याचा प्रयत्न होतोय, तर त्या कुटुंबाला देखील संरक्षण हे मिळालं पाहिजे, अशा विविध मागण्यांचं काम आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत केलेलं आहे. आणि लवकरच या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा निर्माण केला जाईल अशी एक मागणी, आग्रही भूमिका या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील घेण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलं जाईल.
प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.